आणखीन पुढे जर गेलो तर आता समोरचं मंदिर आहे. आता हे ना जे काय पुरातत्व विभाग आहे त्यांनी हे दोन मंदिरं केंद्रीय पुरातत्वाने आरक्षित केलेली. किल्ला कोणाकडे? महाराष्ट्र राज्याकडे आता हे केलेला पुरातत्व विभागाकडे, पण हा केंद्रीय पुरातत्वाकडे त्यांनी दोन मंदिरासाठी या ठिकाणी काय केलेले, ह्याला कंपाऊंड केलेले. समोरचं जे मंदिर पाहिजे आपल्याला ते बालेश्वर मंदिर आहे. काय आहे? बालेश्वर. लक्ष्मीनारायणाच्या अगदी समोर असणारं ते मंदिर आहे. इथं बरीचशी शिवमंदिर आहेत, आपण तिथं जाणार आहोत. परंतु ह्या शिवमंदिरामध्ये एक विशेष प्रकार काय माहिती का, शिवरात्रीच्या दिवशी नवे नवे तर त्या महिनाभर सूर्याचे किरण आहेत ना त्या शिवपिंडीला काय घालत असतात, त्याच्या सूर्यकिरणांचा अभिषेक घालत असतात. शिवरात्रीच्या दिवशी तर असतंच असतंय, सकाळी सुद्धा काही पर्यटकांनी त्यांचे फोटो काढले. शिवपिंडीवरती ते काय होते, सूर्यप्रकाश गेलेला दिसत होता, तेवढ्याच पिंडीवरती असा पडायचा प्रकाश. म्हणजे ज्या ठिकाणी मोठा सभामंडप आहे परीक्षेला त्याच्यात सुद्धा तो प्रकाश जाऊन त्या पिंडीवरती पडत होता. म्हणजे आपले जे पूर्वीचे लोक आहेत, आपले जे पूर्वीच्या ज्या लोकांनी ही मंदिरं बनवली, हे मंदिरं बनवत असताना त्यांना हेही माहित आहे सूर्याचं दक्षिणायन होतं, उत्तरायण होतं, मध्यायन होतं, शिवरात्रीच्याच दिवशी ते सूर्यकिरण तिथं पोहोचले पाहिजेत, अशी त्याची रचना केलेली. किंवा किरण उत्सवासाठी ठराविक तारखेलाच कोल्हापूर जातो, किरण उत्सव तिथीलाच होतो, म्हणजे तेही त्या ठिकाणी त्यांनी त्या पद्धतीने बनवलेले आहे. म्हणजे आपले लोक पूर्वीचे खऱ्या अर्थाने वैज्ञानिक आहेत. मंदिरं कशासाठी बनवली हो आपण? नुसतीच मंदिरं बनवून एवढा खर्च कशासाठी केला असेल हिंदू धर्माने? तुम्हाला माहिती का मंदिरं म्हणजे कशासाठी बनवलेली आहेत? ही मंदिरं नुसतीच मंदिरं नव्हती. तर याच ठिकाणी काय चालायचं माहिती का, या ठिकाणी आलेला जो एखादा हे असतो, रुग्ण असतो, त्याच्यावरती उपचार केले जायचे. ते उपचार करत असताना तो रुग्ण अर्धा कशाने बरा व्हायचा? सहानुभूतीने. कारण मंदिरात गेलोय मला आता काय होणार नाही, त्याच्यामुळे साप चावलेला सुद्धा माणूस नीट व्हायचा. त्याला या ठिकाणी वैद्य तर असायचेच, ते औषध उपचार तर करायचेच. आणि ते औषध उपचार करत असताना ह्यांच्या पाठीमागं पहा एक मोठा खड्डा दिसतो उखळासारखा, तो कशासाठी आहे? तर अनेक वनस्पती त्याच्यामध्ये कुटायच्या, टेचायच्या, काहींचं ऊर्ध्वपातन करायचं, काहींचे जसे आहे तसे लेप लावायचे, काहींना रसपान करायला द्यायचं. अशा प्रकारचे आयुर्वेदिक उपचार सुद्धा ह्याच मंदिरामधून चालायचे. ह्याकरता ही मंदिरं बनवली. ह्याच मंदिरामध्ये गुरुकुल असायचे, म्हणजे विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय इथंच व्हायची, दवाखाने हेच, आणि त्याचबरोबर ह्याच ठिकाणी अन्नछत्र चालायचे. इथंच रामायण महाभारत लावलं जायचं. म्हणजे समाजामध्ये जो एकोपा, एक कुटुंब आहे, तेव्हा वडिलांशी रामाने किती आज्ञा पाळली, महाभारत कशासाठी करायचं, धर्माच्या विरोधात लढणाऱ्या विरोधात कसं लढायचं, हे महाभारत शिकवतो. अशाही या ठिकाणी शिकवलं जायचं. सहज जर विचार केला आपण महाभारतातली एखादी घटना पाहतो, महाभारतामध्ये सांगितलं जातं गांधारीचे पुत्र किती, तर 100 आहेत. एका स्त्रीला 100 पुत्र होऊ शकतात का? नाही होऊ शकत. परंतु ती 100 पुत्र झालीत की नाही? मग त्या काळातलं विज्ञान कुठल्या टोकापर्यंत पोहोचलेलं आहे हा विचार करा. त्या ज्यावेळेस तिला एक गर्भधारणा होते, परंतु तिचा गर्भ अर्धवट ह्याच्यामध्ये बाहेर पडतो, मग त्या गर्भाचं काय त्याला क्लोनिंग केले, तुकडे केलेत आणि प्रत्येक धूर्तकुंभ म्हणजे तुपाच्या गाडग्यात टाकलेत आणि एकसारखे कौरव जन्माला घातलेत 5000 वर्षापूर्वीची गोष्ट. म्हणजे त्यावेळेस विज्ञान नव्हतं का? आपल्याकडे ते विज्ञानाचे, विज्ञानाच्या माध्यमातून महाभारत ज्यावेळेस घडलं, लाखो लोकांचा संहार झालेला आहे. त्यावेळेस जी शस्त्रास्त्र वापरली, किती शस्त्रास्त्र वापरलेत, कोणचे कोणचे वापरलेत, आपण नुसती नावं ऐकली तरी आपण चाट होऊन जाऊ. त्यावेळेस अणुबॉम्बसारखी विद्या त्यावेळेस वापरलेली. परंतु हे कोण शोधत होतं? हे ऋषीमुनी ज्यांचे गुरुकुल होते ते शोधत होते. आणि मग तिथून पुढे खऱ्या अर्थाने त्यांनी संशोधन थांबवलं, कारण त्यावेळेस ते पहिलं महायुद्ध झालं, जगामध्ये किती माणसं मारली गेली त्या काळात? 40 लाख माणसं मारली गेली. सगळ्यात मोठं युद्ध त्याच काळात झालेलं आहे. म्हणून ते तिथून पुढे संशोधन थांबलं आणि त्याच वेळेस ह्या आक्रमकांनी आपल्यावरती आक्रमण करण्यात ठरवलं. आक्रमण करत असताना ह्यांनी काय केलेलं आहे, आपल्याकडं जी तक्षशिला नालंदासारखी विद्यापीठं होती ती जाळलेलीच. महिना महिना, दोन दोन महिने, सहा सहा महिने धूर निघतो म्हणून ते अभिमानाने त्यांच्या बखरीमध्ये लिहून ठेवतात. परंतु हे काय जळालं आपलं? आपला जो तिथं विद्यार्थी होता, 10-10 हजार विद्यार्थी ज्यावेळेस तिथं एकत्र असायचे आणि 10,000 विद्यार्थी काय नुसतंच मंत्रपठण करत होते का? तो तिथं जर 6 वर्ष राहिला त्याला अर्ध तप म्हणायचे, 12 वर्ष राहिला त्याला पूर्ण तप म्हणायचे आणि 2 वर्ष 24 वर्ष राहिला त्याला 2 तप त्याने केलं. परंतु तो काय करत होता? तो जे रुचीच्या माध्यमातून जे ग्रंथ लिहित होता त्या रुचीचा अर्थ मोठा असतो. जसा H2O म्हटलं की ते पाण्याचा संक्षिप्त अर्थ झाला, त्याचा अर्थ मोठा होतो, तसा त्या रुचांचा अर्थ खूप मोठे होते. असे ग्रंथ किती जळाले असतील मग त्यावेळेस 6 महिने. परंतु त्याच वेळेस एक आपल्याकडे संशोधक आला, त्याचं नाव आहे युआन सॉंग. हा चीनचा संशोधक आहे. त्यांनी 700 बैलावर जातील एवढे ग्रंथ घेऊन गेला. कुठं तो? चीनला. आजही जगामध्ये तुम्ही पहा, त्यांच्या लायब्ररी उघडा, त्या चीनी संशोधकामार्फत किंवा आता आपल्याकडे स्कॅन केलं की ट्रान्सलेशन होते भाषेचं, त्याच्यामध्ये पहा आपल्या ऋषीमुनींची नावं आढळतात. म्हणजे आपल्या ऋषीमुनींनी केलेलं हे संशोधन आहे ते घेऊन गेलेत. अशा प्रकारचा आपला हिंदू धर्म किती श्रेष्ठ होता हे सांगण्यासाठी एवढं सुद्धा पुरेसं आहे. आणखीन अभ्यास केला तर आणखीन त्याच्यामधून उलगडत जाणार आहे. जे जे आपलं जळालं तिथं 6-6 वर्ष म्हणजे अर्ध तप, एक तप, हे तप केलेलं जळालं, हे काय जळाले तर त्या काळातल्या आपल्या त्या विद्यार्थ्यांनी एखादा विषय घेऊन केलेली ती PhD होती, ती आपला शोध निबंध होता आणि तोच जळालेला आहे. ते त्या ठिकाणी पेटून दिलेलं आहे त्या मुघलांनी, म्हणून त्यांना ते कळलं नाही. खरं तर हे जपायचं असतं, हे धर्मयुद्धच होतं, हे धर्मग्रंथ म्हणून त्यांनी जाळले, परंतु हे आमचं संशोधन जळाले. त्याला फक्त आमच्याकडे काय होतं, विज्ञान प्लस धर्म बरोबर हिंदू धर्म अशी व्याख्या आहे, म्हणून आम्ही विज्ञान धर्माच्या माध्यमातून सांगत होतो. परंतु हे आपलं जळालं ते आता पुन्हा निर्माण होणार नाही. जे राहिले उरलं सुरलं, इंग्लंड अमेरिका त्याच्यावर दावा करते, ते त्यांच्याकडे घेऊन गेलेत, परंतु तरीही आमच्याकडे जे शिल्लक आहे ते खऱ्या अर्थानं आपल्याकडं सगळ्यांपर्यंत पोहोचलं तर हिंदू धर्म किती श्रेष्ठ होता किंवा किती वैज्ञानिक दृष्टिकोनाने श्रेष्ठ होता हे सांगण्यासाठी पुरेसं आहे. आणखीन काही संशोधन होत राहतं, होत राहणार आहे. आपण समोरचं मंदिर पाहत असताना त्याचे 4 खांब असे दिसतील तुम्हाला. त्या 4 खांबाच्या मध्यभागी एक नृत्यशिळा आहे. ती नृत्यशिळा आता तुम्ही तिथं उन्हामध्ये जास्त उभं राहणार नाहीत, परंतु ते नृत्यशिळेवर कशासाठी ती, तर शंकराची आराधना कशी केली जायची. आपण करतो शंकराची आराधना, भजन पूजन गायन, त्यानंतर जलाभिषेक करतो, पुष्पाभिषेक करतो, रुद्राभिषेक करतो, पण नृत्याच्या माध्यमातून, तांडव नृत्याच्या माध्यमातून जी आराधना केली जायची तिला तांडव नृत्य म्हणायचं. आणि ती नृत्य करण्याकरता ती शिळा आहे. मग ती नुसती शिळा आहे का, त्याचे 4 खांब आहेत बाजूचे, 4 खांबावरती तुम्ही जर असं वाजवलं आता तर एका खांबामध्ये तुम्हाला शाईपुडाचे, एका खांबामध्ये धुमपुडाचे, म्हणजे ते आवाज निघतात त्याच्यामध्ये. एखाद्या मोबाईलवर धून जर लावली तर त्या ठिकाणी धुमपुडाचा आवाज जे वाढतो, दुसऱ्या ह्याच्यावरती खांबावर नेलं तर शाईपुडाची कडक थाप ऐकू येते. एक ठिकाणी टाळांचा मोठा आवाज होतो, तिथून बाजूला घेतलं की परत नॉर्मल होतो, जवळ नेला त्या खांबाचे की आजही तो वाढतो. म्हणजे त्याच्याकरता ते मंदिर प्रसिद्ध होतं. त्याचे जर गेट पाहिलं तर अतिशय सुंदर गेट आहे. बाहेरच्या बाजूला एक ठिकाणी व्याळ आणि एका ठिकाणी सिंह आहे. मी इथं का सांगतो, तुम्ही गर्दी केली की तुम्हाला ती पाहता येणार नाही, म्हणून इथून सांगतो, तुम्ही गेले गेले ते पाहाल.
तर एका ठिकाणी तो व्याळ आणि व्याळ हा हिंस्र प्राणी होता. ह्याचा उल्लेख कुठपर्यंत येतो? ज्ञानेश्वरीपर्यंत येतो. ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलंय, व्याळाने जर एखादी झडप घातली त्याच्या हातून कुठलाही म्हणजे खाद्य त्याचं किंवा शिकार सुटू शकत नव्हती. वाघाकडून सुटन, बिबट्याकडून सुटन आणि सिंहाकडून सुटन, परंतु तसा तो क्रूर प्राणी होता. तो फक्त आता आपल्या ज्ञानेश्वरीमध्येच पाहायला मिळतो. तीही त्याचं चित्र उपलब्ध नाही, तर तसे चित्र या ठिकाणी ते कोरलेले. लांब मानेचा असा तो व्याळ प्राणी होता. त्याने हत्तीवर झडप घातलेलं दाखवलं. एक ठिकाणी सिंह आणि हत्ती दाखवला. हे कशासाठी दिलेलं आहे? आपण ज्यावेळेस मंदिरात प्रवेश करतो ना, त्या मंदिरात प्रवेश करत असताना आपण किती नतमस्तक झालं पाहिजे. आपल्याकडे त्या सिंहासारखी क्रूरता असेल, त्या वेळासारखी क्रूरता असेल, हत्तीसारखी ताकद असेल, पण परमेश्वराकडे जाताना तुम्ही काय करून गेलं पाहिजे? नतमस्तक होऊन गेलं पाहिजे. म्हणून बोधचिन्ह दिलीत की काय? ही मंदिरं नुसतीच मंदिरं बनवली नव्हती. ह्याच्यावरती तुम्ही पहा, असं पोकळ शिखर असतं आणि त्याच्यावरच्या बाजूला गेलात तर उंचच उंच असा कळस असतो, म्हणजे शिखर असतं आणि त्याच्यावर धातूचा कळस असतो. हा कशासाठी असेल?